अमेरिकेनं इराणवर केलेल्या हवाई हल्ल्याचे जागतिक पटलावर पडसाद उमटू लागले आहेत. अमेरिकेनं इराणविरुद्ध केलेला बळाचा वापर हा आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षिततेसाठी थेट धोका असल्याचं सांगत संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांनी याबाबत चिंता व्यक्त केली आहे. गुटेरेस यांनी संयुक्त राष्ट्रांच्या सदस्यांना तणाव कमी करण्याचं आणि संयुक्त राष्ट्रांच्या संवाद तसंच आंतरराष्ट्रीय कायद्यांच्या इतर नियमांनुसार त्यांच्या जबाबदाऱ्यांचं पालन करण्याचं आवाहन केलं आहे. हा संघर्ष वेगानं नियंत्रणाबाहेर जाण्याचा धोका वाढतोय, याचे नागरिकांसाठी, त्या प्रदेशासाठी आणि जगासाठी विनाशकारक परिणाम होतील अशी भीती त्यांनी व्यक्त केली आहे. तणाव कमी करण्यासाठी लष्करी कारवाई हा उपाय नाही, मुत्सद्देगिरी हाच पुढे जाण्याचा एकमेव मार्ग आहे आणि शांतता हीच एकमेव आशा आहे, असं गुटेरस यांनी म्हटलं आहे. इराणचा अणुकार्यक्रम जागतिक शांततेसाठी धोका होता, आता तरी इराणनं वाटाघाटींसाठी तयार व्हावं अशी प्रतिक्रिया ब्रिटन आणि युरोपीय संघानं व्यक्त केली आहे. रशियानं मात्र अमेरिकेच्या हवाई हल्ल्यांचा निषेध केला आहे. इराणचे परराष्ट्र मंत्री अब्बास अराघची रशिया दौऱ्यावर जाणार असून अध्यक्ष पुतीन यांची भेट घेऊन त्यांना सद्यस्थितीची माहिती देणार आहे. सौदी अरेबिया, कतार, इराक या आखाती देशांनी सुद्धा तीव्र चिंता व्यक्त केली आहे. यामुळे या प्रदेशातल्या शांतता आणि स्थैर्याला धोका निर्माण झाला असून तातडीनं युद्ध थांबवलं जायला हवं असं म्हटलं आहे. तर अणु कार्यक्रमासंदर्भात अमेरिका इराण यांच्यात मध्यस्थी करणारा आखातामधलाच महत्त्वाचा देश ओमान यानं अमेरिकेनं इराणवर केलेल्या हवाई हल्ल्याचा निषेध केला आहे.